ठाणे तसेच घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहाटे सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ठाणे तसेच घोडबंदर भागातील वाहतूक गुरुवारी सकाळी दिवसभर सुरळीत असून या निर्णयानुसार मुंबई नाशिक महामार्गावरील ठाणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील सोनाळे गावापासून पोलिसांनी अवजड वाहनं रोखून धरल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी दहा ते बारा किलोमीटर अंतराच्या प्रवासासाठी दोन ते अडीच तास लागले असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि गुजरातमधील भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर मार्ग हा महत्त्वाचा आहे. या मार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये अवजड वाहतूक सुरू असते. तसेच या मार्गालगत मोठ्या प्रमाणात लोकवस्ती उभी राहिली असून नागरिकांची वाहनं याच मार्गे वाहतूक करतात. घोडबंदर मार्गावर मेट्रो प्रकल्प, मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीची कामं सुरू आहेत. त्यामुळे या कामांमुळे रस्ता अरुंद त्यामुळे या कामांमुळे रस्ता अरुंद झाला असतानाच त्यात पावसामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडल्याने कोंडी होत असते. तसेच अवजड वाहतुकीला वेळा ठरवून दिलेल्या असतानाही त्याव्यतिरिक्त अवजड वाहतूक येथे सुरू असते. अवेळी सुरू असलेल्या अवजड वाहतुकीमुळे वाहतूक कोंडीत भर पडत असून या कोंडीमुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी आंदोलन केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीची बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावर रात्री बारा वाजेनंतरच अवजड वाहने सोडण्याचे आदेश सर्व यंत्रणांना दिले होते. दरम्यान रात्री बारा वाजण्यापूर्वीच वाहनं सोडणाऱ्या आणि वेळेचं बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करण्याचे आदेश समन्वय समितीचे अध्यक्ष ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले होते.